मराठी प्रसारक समाज नाशिक संस्थेतर्फे प्रो कबड्डीच्या धर्तीवर मराठा प्रसारकच्या प्रांगणात आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेत कर्मवीर कबड्डी चषक मुलांच्या नाशिक शहर केंद्रातील केटीएच महाविद्यालयाने तर मुलींच्या नांदगाव केंद्राच्या मांडवड येथील जनता विद्यालयाने पटकवलं आहे प्रथम क्रमांक विजेत्या संघाला मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर चशोक आणि प्रत्येकी एक तीस हजार रुपये देऊन गौरवण्यात आला स्पर्धेत जिल्हाभरातून मुलांचे सोळा आणि मुलींचे सोळा एकूण बत्तीस संघ सहभागी झाले होते दोन दिवसांपासून केटीएच महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या शनिवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी स्पर्धेचा शानदार समारोप झाला अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारक सरचिटणीस अॅडव्होकेट नितीन ठाकरे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून इराणच्या कबड्डी कोच व जिजाऊ पुरस्कार प्राप्त शैलज आशियाई कबड्डी सुवर्ण पदक विजेता प्राप्त प्रो कबड्डी बँगलोर खेळाडू आकाश शिंदे मराठा विद्या प्रसाराचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर उपाध्यक्ष विश्वास मोरे उपसभापती देवराम मोगल चिटणीस दिलीप दळवी संचालक अॅडव्होकेट संदीप गुळवे संचालक लक्ष्मण लांडगे रमेश पिंगळे सेवक संचालक सी डी शिंदे शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके डॉक्टर नितीन जाधव डॉक्टर डीडी लोखंडे डॉक्टर विलास देशमुख डॉक्टर के एस शिंदे डीडी जाधव डॉक्टर अजित मोरे शशिकांत मोगल केट आमच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना अहिरे मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात मुख्याध्यापक रंगनाथ हुगले तसेच सर्व समित्यांचे प्रमुख व क्रीडा संचालक शिक्षक प्रसंगी उपस्थित होते शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी प्रास्ताविक केला पहिल्या दिवशी मुले व मुलींच्या बत्तीस संघामधून नॉक पद्धतीने सोळा संघ निवडण्यात आले दुसऱ्या दिवशी या सोळा संघामधून लीग पद्धतीने उच्चतम दर्जाच्या आठ संघाची निवड होऊन उपांत्य फेरीचे सामने झाले त्यातून मुले व मुलींचे अंतिम फेरीचे दोन सामने झाले तत्पूर्वी उपांत्य फेरीतील पराभूत संघामध्ये क्रमांकासाठी लढती द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या जनता विद्यालय आणि मराठा हायस्कूल मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी वीस हजार रुपये रोख तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या वडनेर भैरव केंद्राचे वडाळीभाई जनता विद्यालय मुली आणि चांदवड केंद्रातील देवरगाव जनता विद्यालय मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी अकरा हजार रुपये रोख कर्मवीर चषक अशी पारितोषिकी देऊन गौरवण्यात आलाय उपस्थित असणारे संस्थेचे सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर उपाध्यक्ष मोरे साहेब चिटणीस दिलीप भाऊसाहेब त्याचप्रमाणे उपसभापती बीबी अण्णा मोगल संचालक नाशिक शहर लांडगे वकील इगतपुरीचे ॲडवोकेट संदीपजी गोळवे नाशिक ग्रामीणचे रमेश आबा पिंगळे या ठिकाणी उपस्थित असणारे शिंदे सर त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून असणारे आकाशजी शिंदे आणि जैन मॅडम आणि उपस्थित सर्व क्रीडा शिक्षक त्यांचे पा विद्यार्थी त्यांचे पालक आणि नागरिक बंधू आणि भगिनी कबड्डीच्या आपल्याला इथं बघायला मिळाल्या सतरा वर्षाच्या आतील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धा आपण संस्था लेवलवरती घेतलेल्या होत्या त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती सुरुवातीला स्पर्धा झाल्या आणि अंतिम सामने हे आपण या ठिकाणी के टी जी एम कॉलेजच्या आवारामध्ये घेतलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व लोकांनी विद्यार्थ्यांनी या स्पर्धांचा आनंद घेतलेला आहे याचा उद्देश हाच होता की खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं त्याचबरोबर जे प्रेक्षक आणि मुलं या स्पर्धा बघत होते त्यांनासुद्धा त्याच्यातनं प्रेरणा मिळावी आणि कबड्डी हा आपला देशी खेळ आहे त्या देशी खेळांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे क्रिकेट तर आपण सगळेजण बघत असतो आणि त्याचं कौतुक करतो त्याच्यावर बक्षिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये वर्षा होतो परंतु खऱ्या अर्थाने सगळ्याच खेळांना समान न्याय द्या द्यायला पाहिजे त्यातल्या त्यात आपल्या देशी खेळ जे आहेत खो खो कबड्डी या खेळांनासुद्धा तितकंच महत्त्व आहे आणि ते खेळ आपण टिकवणं मला वाटतं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने हा आपला पहिला प्रयत्न होता पुढच्या वर्षी आपण आणखी मोठ्या स्तरावरती या कबड्डीच्या स्पर्धा घेऊया त्याचबरोबर आता जैन मॅडमने सांगितलं की मुलींकरता त्यांना एक प्रशिक्षण वर्ग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घ्यायचा आहे तर आम्ही नक्कीच त्या बाबतीमध्ये संस्था पातळीवरती त्यांना मदत करू आणि आमच्या संस्थेमधले मुलं आणि मुली हे भविष्यामध्ये जिल्हा पातळीवर राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरतीसुद्धा किंवा त्यापेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवरतीसुद्धा कसे चमकतील याच्याकरता आम्ही नेहमीच प्राचक जे आपलं इथं भरवलं त्याच्यातून एक खेळाडूंना नवीन म्हणजे एक नवीन चान्स भेटला आहे तर हेच असं चषक दरवर्षी बरवावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि यातूनच आपल्याला नाशिक जिल्ह्याचं आणि महाराष्ट्र भविष्य भेटेल अशी अपेक्षा असते धन्यवाद जय महाराष्ट्र धन्यवाद सर यानंतर मी आभार व्यक्त करतो विशेषत या निमित्ताने मला स्पर्धेसाठी ज्यांनी अंपायरिंग केली त्या सगळ्या पॅनलचं पंच पॅनलचं मला विशेष आभार व्यक्त करणं अत्यंत आवश्यक आहे कबड्डी असोसिएशनचे मी विशेष आभार व्यक्त करतो नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन बरोबरच ज्या सगळ्यांनी आम्हाला कळत न कळत सहकार्य केलं त्या सर्व घटकांचे आभार व्यक्त करणं हे संस्थेच्या वतीने माझे कर्तव्य आहे पुनश्च एकदा आपले सर्वांचे ज्यांनी ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मदत केली त्या सर्वांचे आभार धन्यवाद माननीय सरचिटणीस साहेब यांच्या वतीने हा कार्यक्रम पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपलाय असं जाहीर करतो आ... नाशिक लोकशाही न्यूज नाशिक